जोहार, जय आदिवासी मंडळी. तर जामशेत येथील एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. उलगुलान ब्रिगेडचे अशोक शिंगाडा आणि बाकी त्यांचे पदाधिकारी आणि गावकरी यांनी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर जामशेत येथे देखील एक अनधिकृतरित्या ख्रिश्चन बैठक भरते आणि त्यामध्ये पूर्णतः आदिवासी समाज आपला तिथे जातोय. तर कुठेतरी धर्मांतराचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेमध्ये आला आहे. तर एकूणच गावकऱ्यांनी काय निर्णय घेतलेला आहे आणि ते स्वतः त्या बैठकीमध्ये तिथे गेलेले आहेत आणि जी बैठक भरवण्याकरता जे फादर येतात किंवा बाहेरची लोकं येतात किंवा गावातले, त्यांच्याशी काय एकूण चर्चा झाली ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया.
क्रांतिकारी जोहार. जोहार. आज आम्ही जामशेत या ठिकाणी आहोत. मागेच तुम्ही पाहिलं असेल की येथे फादरचं काम करणार तो आदिवासीच हा जो फादर आहे, हा जवळ नाना खेवरा ह्या व्यक्तीबद्दल मागे तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल की त्याने एका 20-21 वर्षाच्या मुलीला तिच्यावरती अत्याचार करून तिला अक्षर गरोदर बनवली असेल, 6 ते 7 महिन्याची गरोदर आहे. आणि हा विषय हा सर्व गाववाले आम्ही सगळ्यांनी हा जो विषय उचलला, त्याच्यानंतर पूर्ण जिल्ह्यामध्ये या ख्रिश्चन मिशनरीच्या विरोधामध्ये अनेक लोकांनी आक्रमक भूमिका घेतलेली होती. परंतु आज मी गाववाल्याने बऱ्याच ठिकाणी गाववाले तयार होत नाहीत त्याला विरोध करायला, पण ह्या जे हे नरेश भाऊ हे जे टीम आहे ह्या लोकांनी आज पुढाकार घेतला आणि जामशेतचं हे जे केंद्र आहे त्यांचं प्रार्थना केंद्र आज बावनकुळे साहेबांनी हिवाळी पावसाळी अधिवेशनात सांगितलं की 6 महिन्यात ही जी शासनाची परमिशन न घेता ही जेवढी प्रार्थना स्थळे आहेत हे अनधिकृत आहेत, अधिकृत नाही, ही निष्कासित करण्याचा त्यांनी आदेश दिलेला आहे. आणि असं असताना सुद्धा शासनाच्या निर्णयाला फाट्यावर मारून हे लोक असे चालवतात. ग्रामसभेचा ठराव आहे, पेसा ग्रामपंचायतमध्ये कलम 4 ब नुसार इथे आदिवासी सोडून कुठल्याही धर्माच्या पंथाच्या लोकांना स्थान नाही, परंतु तरी हा चालवतोय. तर ह्या चालवण्यामागे त्यांना कोण हात, त्यांना कोण पुढाकार घेतोय या चालवायला? राजकीय कोणतरी तो आहे.
वसंत रडका गोरवाला.
बोला, तुम्ही बोला.
वसंत लडका गोरवाला त्याने नाव घेतलं ना,
त्याने तो स्वतःहून बोलला ना, नाना वंश खेवरा बोलला, त्याच्या स्वतःने तोंडाने बोलला.
वसंत गुराळा म्हणून कोणतरी गोरवाला म्हणून कोणतरी राजकीय पुढारी आहे की याने सांगितलं बोलते आम्हाला हे चालवण्यासाठी.
गोरवाला, गोरवाला. वसंत
मला एवढंच म्हणायचं आहे की ते जर आदिवासी समाजाचे असतील तर आदिवासी समाजाला नष्ट करण्याची, ही जी आदिवासी संस्कृती नष्ट करण्याची, आदिवासी रूढी परंपरा नष्ट करण्याचे ह्यांचे जे षडयंत्र आहे हे षडयंत्र हाणून पाडायला पाहिजे. आणि ह्यांना पाठपुरावा देणारे हे कोण आहेत? गुराळ हे वसंत सारखे असे जे कोण नेते असतील या नेत्यांवर सुद्धा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. आम्ही यांच्यावरती त्या मुलीने स्वतः स्टेटमेंटमध्ये सांगितलं की स्टेटमेंट देताना ती बोलते की माझ्या पोटामध्ये इश्यू आहे, ती कंप्लेंट करायला तयार होत नाही, परंतु आज हे गाववाले म्हणतात की त्याच्यावर आपल्याला गुन्हा दाखलच करायचा आहे. तर अंधश्रद्धा आज तेल लावून पाणी शिंपडून जे लोकांना फसवणूक करतोय, या अंधश्रद्धाचा 2013चा जो कायदा आहे त्या कायद्यानुसार त्याच्यावरती गुन्हा दाखल आपण करायचा.
हो.
हा? आणि आजपासून हे केंद्र बंद असावं असं त्यांना नोटीस ग्रामपंचायतला आजच्या आज द्यायला आम्ही लावतोय, कारण की ग्रामसभेमध्ये ठराव झालेला आहे की गावामध्ये कुठलंही प्रार्थना स्थळ चालणार नाही आणि जर चालू झालं तर गाववाले जर इथे आक्रमक भूमिका जर घेतली, हे तोडफोड केली, त्याला जर मारहाण केली तर याला पूर्णपणे जबाबदार हे शासन आणि प्रशासन असेल. हा? शासन आणि प्रशासनाने जर याची दखल घेतली नाही आणि हे जर कायमचे बंद केले नाहीत तर मात्र याला पूर्ण जिम्मेदार ते असतील. आम्ही स्वतः इथे येणार आहे, तोडफोड करणार आणि तो कोण फादर कोण असेल त्या फादरला पण फादर म्हणून नाही, तो ओळखता पण येणार नाही, अशी त्याची आम्ही हालत करणार. आणि हे जिल्ह्यातील, पालघर जिल्ह्यातील जिथे जिथे असतील ना तिथे तिथे आम्ही दररोज कुठे ना कुठे आक्रमण करणार आणि हे बंद करणार. त्याने स्वतःहून बंद करावे, नाही तर याच्या पुढे आम्ही आक्रमक भूमिका घेणार. ठीक आहे, घ्यायचे ना?
जय जोहार.
जय जोहार. बंद म्हणजे बंद. कोणी बोलू नका, कोणी बोलू नका, कोणी बोलायचं नाही, कोणी बोलायचं नाही. कायद्याने बोलतोय. तुम्हाला बोलायचं असेल तर आमची कंप्लेंट करा तुम्ही. हा.
तुम्हाला
कोणी
आदिवासी स्वतः आदिवासी तुम्ही म्हणायचं ना का आम्ही आदिवासी आहोत. त्यासोबत जा तुम्ही.
आदिवासी रेशन कार्ड वापरतात, घरकुलं घेतात, सगळ्या आदिवासींची सुविधा घेतो आपण.
धर्मासोबत जा, आदिवासी
आणि आपण ख्रिश्चन हा कुठला नियम झाला?
सगळे.
सगळ्यांची नावं लिहून घ्या.
धर्म नाही, आदिवासीला कुठला धर्म नाही ताई. आदिवासीला कुठला धर्म नाही. आदिवासी आदिम आहे. आपले पूर्वज कोण होते? आपले पूर्वज कोण होते का? ना हिंदू होते, ना मुस्लिम होते, ना ख्रिश्चन होते, कोण नाही.
तुम्हाला लिहून दिलंय का? संविधान दिलंय.
नाही नाही, ते मनावर बरोबर होते
पेशावर आहे.
पैसा जाऊ बोलतो,
ते. हळूहळू हळूहळू मनामध्ये होते. बंद म्हणजे बंद.
बंद म्हणजे बंद. बघा,
नाही बंद असेल, मी पोलीस बोलवणार आणि तुम्हाला तिथे मग स्टेटमेंट द्यावं लागेल, प्रत्येकाला स्टेटमेंट द्यावं लागेल.
तुमचं आदिवासी आहे तर आम्ही निष्कासित करून टाकू तुम्हाला.
सांगतोय. आमची ऑलरेडी मी आमची वरती कंप्लेंट दिलेलीच आहे, पण इथे तुम्ही ह्या स्थानिक लेवलला स्वतःहून बंद करतात की नाही बघत होतो, कारण की तुम्ही आमच्या आदिवासी बांधव आहे, तुम्ही माना या ना माना, शेवटी तुम्ही आमच्या बहिणी आई आहात, तुम्हाला मानतोय म्हणून आम्ही नाही तुम्ही बोलले तर आम्ही
आणि साहेब बघा, आता आम्ही काय बोलतो, आता याच्या पुढे आजचा जर शुक्रवार, आता तर बंदच आजपासून, याच्या पुढे चालू झालं आणि बाहेरचे लोक गावात आले, मारहाण झालं, त्याच्या जबाबदार म्हणजे ग्रामपंचायत पण आहे, आम्ही गावकरी पण आहे.
नाही, केस पण त्यांच्यावर होणार.
त्यांच्यावर होणार.
त्यांच्यावर केस होणार.
आम्ही हे
त्यांना अधिकार काहीच नाही.
तुम्हाला जर करायचं असेल legally तुम्ही ख्रिश्चनांची नावं द्या, तुमचे एकमेकांची ख्रिश्चनांची नावं आदिवासी
नाही, आता यांची नावं
आडनाव बदलून टाका, सगळे बदलून टाका.
लेखी.
सही वगैरे घ्यायची आणि त्यांच्याकडे गावात.
लिहून द्या मला, तुम्ही बिनधास्त करा.
टाकले ना ते रद्द करायला लावू आम्ही.
हा, आम्ही सांगू तुम्ही यांना ख्रिश्चनच्या कॅटेगरीमध्ये टाकून द्या.
जा ख्रिश्चनमध्ये जाऊ द्या.
यांचा आदिवासी काय संबंध नाही. कोणी आदिवासी ख्रिश्चन घेतले त्यांनी जावा, त्यांचा
नाही, वगैरे
बस बिनधास्त करा.
स्वतंत्र बिलकोट त्यांनी घ्यावा, तुम्ही स्वतः तुमचं हे करून घ्यावा.
आमचे काही राहील सर म्हटलं यायचं आमचे काय राहील असेल तर याला देऊन टाका, जाऊन दे ना.
आदिवासीमध्ये कोणत्या तुम्हाला मिळतंय का मध्ये तुम्हाला?
हो, बरोबर आहे.
तुमच्यामुळे आमच्या मुलाचं नुकसान आहे.
हा,
आम्ही काय एवढं भांडतोय, आमच्या मुलाचं नुकसान आहे. आमची मुलं शाळा शिकतात, त्यांना नोकरी तुमच्यामुळे लागणार नाही. पैसा निघून जाणार सगळे अधिकारी, आम्ही काय करणार?
आणि तुमच्या येशूने तुम्हाला कोणता फायदा दिलेला मला सांगा.
हा, कायदा आहे, संविधानात म्हणतोय.
आज हे संरक्षित झाले, अनुसूचित क्षेत्रच राहणार नाही, काय मिळणार
नाशिकला जीव दिले लोकांनी, नाशिकला जाऊन.
मग काय कोणाला काय भेटणार सांगा बरं?
आपल्याला?
तुमच्यामुळे तुम्ही मजुरी
आदिवासी योजना मिळणार
तुमच्या सह्या
करणार,
आहेत का?
टाकले ना, टाकले जातीय टाकले, गेल्या सगळे येतात ना, तुम्ही सर्व लेखी द्या का दत्ता का
सही करणार, अख्ख्या आयुष्यात तुम्ही मजुरीच करणार का तुम्ही?
आता तुम्हाला पण दोन, एक मनोजचा एक
आम्हाला नको पाहिजे.
नको बाई, तुम्ही द्या.
याचा पण दोन घरकुला ग्रामपंचायतला आम्ही लिस्ट मध्ये नाही आले, यांची पण दोन
हा, मग
मग
का तू
घरकुल आहेत.
मग काय नका देऊ तुम्ही त्यांना.
फायदा का घेता? सोडून द्यायचा ना फायदा.
आता लिहून घेऊ ना, आता लिहून घेऊ लिहून घेऊ ना.
हा, नका घेऊ ना आदिवासी फायदा घेऊ नका ना.
बस बस, चला
मी काय म्हणतो ऐका,
बोरिंग घेतला सगळ्यांनी.
निघा निघा, चला चला निघा,
आणि सोलार बोरिंग गाव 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 आहे का शेतीवरती सोलार बोरिंग आहे ग्रामपंचायत.
एकदा एक दिवस
चला निघायचंय, सगळ्यांनी निघायचंय.
हा नाही नाही,
एक दिवस पाणी दिला तिकडे बस बंद.
नाही, त्यांना निघू दे, त्यांना निघू
कुणाला नाही, त्यांना
बघा ज्यांना
दे, नाही.
सही शिक्का नाही, सही घ्यायची
यांच्या नाव लिहून घ्यायचे, यांचे नाव लिहून घ्या, आमचं आपण हे करून घ्या.
सर्वांची नावं लिहायची.
वही आणले
हा वही लिहायला
सही द्या आम्हाला.
हा ना, यांचे सगळ्यांची नावं घ्या, सगळ्या हे घ्या.
वही आणि सही आणि
यांना तुम्हाला आम्ही इथं करून टाकू, निष्कासित करून टाकू.
तुम्ही नाही बोलताय तुम्ही तरी आम्हाला
यांना कोणता अधिकार नाही द्यायचा तुम्हाला.
हो.
बोलताय नाही, नाही तुम्हाला राशन भेटणार नाही, जातीय टाकला भेटणार नाही, रहिवासी टाकला भेटणार.
काय काय नाही भेटत ते, काय काय नाही भेटत ते माहित पडेल तुम्हाला.
आम्हाला जेवायचं नाही, आम्ही जेवायचं उपाशी नाही आले तिकडे.
त्यांना जेवू द्या, त्यांना जेवू द्या, आम्हाला त्याचं काय नाही, जेवू द्या, जेवणाला काही नाही पण नाव आम्हाला पाहिजे.
नाही, त्यांना जेवून द्या ना, दोघं जण. हा, जेवून द्या ना.
जा जेवायला, जा जेवायला, जा
आता ते
जेवू नका तुम्ही.
तुमच्या मुलांना आमचा नुकसान होतोय.
मला सगळे लिस्ट द्या सगळ्यांची, हे यांच्याकडून लिस्ट घ्या, लिस्ट आहे
आमचे पोरं रस्त्यावर तुमच्यामुळे, तुमच्या ह्या ज्या आहे ना तुमच्या ह्याच्या मुळे हा आमचे पोरं रस्त्यावर येणार आहेत.
येशू तुम्हाला घंटा काय देणार नाही हे पण लिहून घ्या.
लिस्ट द्या आम्हाला.
हा लिस्ट दे, लिस्ट दे.
जा जेवायला, जा
आधी तुमचे तर झालंय, समजा त्यांना आमचे मुलं रस्त्यावर म्हणून भांडण, आमच्या मुलासाठी भांडण आहे.
तुम्ही आज आहे उद्या नाही, आमच्या मुलांचं काय?
हा, आमचे मुलं शिकते ते कुठे जातील?
नाशिकला जीव दिले उपोषणावर बसले ते माणसे
हा, काय शिकायचं, काय केलं, काय केलं, काय
काय केलं, काय
आदिवासी तिकडे.
केलं?
केलं तुमच्या येशून काय दिलं तुम्हाला?
हा, लोकांना ते देशदोडे लावून टाकला, ते हे सगळे हे तयार केले का? अधुरे शिक्षण चौथी पाचवी शिकून हे असे लोक तयार करतात, ह्याला शिक्षण करतात का?
हे गुलाम
गुलाम सगळे तयार झाले सगळे.
मला म्हणतं पुढे काहीच करणार नाही त्यांना, त्याच्यापेक्षा चांगलं संविधान शिकवा ना, कायदा शिकवण्यापेक्षा संविधान शिकवा.
हा, पुढे काय करणार? यांचं काय पुढचं भविष्य काय तुमचं पुढे जाऊन? हा, पुढे नोकरीला कोण देतोय, कोण नोकरीला आहे? पुढे काय करतात? हा, लोकांची
आहे कोण सरकारी नोकरीला?
आहे सांगा, कोणाचा सरकारी नोकरी आहे तुम्ही सांगा, आहे सरकारी नोकरी?
मजुरी करतात, हजार पैसे त्यांचे टाकायचे. कोण आहे सरकार नोकरी? कोण आहे? कोण तुमच्यामध्ये महिन्याला 25-30 हजार कमवते? कोण आहे सांगा बरं? कोणाचे कमवते एवढे? हे ख्रिश्चन लोक तिकडे लंडन, इंग्लंड, अमेरिका तिकडे बसले, तिकडून तुमच्याकडे का तुम्हाला काय भेटेल त्याच्यामध्ये? अरे मेले ते तुम्हाला इथेच मरायचे, तुमच्या त्यांच्या दफन कोणी घेणार नाही.
तुमच्या नावावर ते पैसे कमवतात, तुम्हाला माहित पण नसेल.
तुमच्या व्हिडिओचा तुम्हाला काय भेटणार?
हे दाखवतात ना व्हिडिओ शूटिंग बिटिंग करतात ना, त्याच्यावर ते करोडो रुपये कमवतात.
आता तुम्ही आता वर्ष 2 वर्षापासून येता, तुमच्यामध्ये काय बदल झाला? दारू सोडले, हा काय झालं?
काय बदल झाला? दारू
आम्ही दारू तारीख निघाली ना,
आपण नाही माणसं, आपल्याला
काय काय?
दारू तारीख निघाली.
आजार नाही होत.
अरे दारू तर आमचा धर्म आहे आदिवासीमध्ये.
अरे दारू दारू सोडून द्या तुम्ही, तुमच्या
काय करणार?
आता तुम्ही आमची घेऊन गेला ना.
एक मिनिट, एक मिनिट, मला ताई, मला एक उदाहरण दे.
बंद करू शकत
ताई, ताई, मी एक उदाहरण देतो, एक लक्षात घ्या.
हा,
ते माणूस आजारी माणूस घरात राहत,
समजा
काय ख्रिश्चनमध्ये
माणसं
आज टाकलं तिथे
आजार
आजार बरे होतात का?
सर,
कोण सांगतो
गावकरींना विचारत काय कराल?
याला टाकलं नको देऊ, याचं नाव लिहून घ्या, टाकलं.
किती जण मरतात त्याने पहिले विचार करून.
बिलकुल चांगले नाही.
नाही, नाही पुढे नावं घ्या ना.
थांबा, थांबा. आता तुम्ही स्त्री आहात हा? आजी, मदर टेरेसा माहिती आहे का तुम्हाला कोण आहे? हा? कोणाला माहिती मदर टेरेसा?
मोठं हॉस्पिटल जसं दिल्लीचं आहे ना, 10 लाखापेक्षा जास्त बिल असतो.
पैसे शिवाय कुठं नाही.
तुम्हाला इथे तेल लावायचं आणि पाणी लावायचं.
फुकट नाही काही रिक्षा नाही तर भाडा करून द्या.
नाही, मी काय नाही शिवून घात नाही करायचा इथे.
आम्ही घात करणार नाही.
नाही,
आम्हाला नाही पाहिजे. अशी लफडे आम्हाला पुढं आम्ही बाहेर येणार माणूस.
बंद म्हणजे बंद.
राहायचं कोण मागे लागायचा देस तिच्या नावा देस.
यांना ग्रामपंचायतीने ठराव केला.
नाही, नाही, लिस्ट घ्या. आम्ही पूर्ण देतो. कुठल्या गावागावात नाही.
बंद म्हणजे बंद.
हा, चला, बंद करा.
जेव्हा
आजच्या पलीकडे पुन्हा तुमचा हे
यांच्याकडून लिहून घे ना, चालू करणार तर काय
चालू.
नाही, नाही, त्या बंदच सांगितलं ना, गावकऱ्याचा मुद्दा बंद आहे.
इथून पुढे तुम्ही चालू केलं, ग्रामपंचायत ठराव आहे, नोटीस आले एवढं गाव
गावकऱ्याचा मुद्दा बंद आहे.
गावकरी तुम्ही लिहून घे यांच्याकडून.
आता ते
नोटीस येईल, नोटीस येईल, त्याचं हे नाही, पण त्याच्यानंतर जर चालू केलं तर
चला, म्हणजे आता पहिलं काय का?
तुम्ही वैयक्तिक बुक करायला लागेल.
म्हणजे असं सांगितलं काय म्हणजे नोटीस आल्या म्हणजे करा साहेब.
ते आम्हाला काय सांगितलं
नोटीस लगेच येईल.
नोटीस आली नाही आली तरी चालू नाही पाहिजे. आले रिक्षा बिक्षा आम्ही हाणामारी केली, रिक्षा फोडला, गाडी फोडली, जबाबदार आम्ही नाही कोण. पहिलं सांगा.
ठराव पण पास झाला.
मला सुगंधी
म्हणजे तुम्ही नोटीसची वाट बघता का?
तर तुम्हाला या का ना तर ताई का ग्रामसभेत केला तुम्ही?
तुम्ही ग्रामसभेला होते का?
सुगंधी दिला जातो असा.
ना, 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 आता आपला पेसा गाव आहे, पेसा गावाचे सदस्य लोकांना तू विचारलास नाही विचारलास?
म्हणजे हात
परमिशन घेतला?
हा?
नाना हा?
हा
हा, हा, ना, ना. हा.
अरे, फादर कोण ना म्हणजे?
काय फादर
काय याला?
ते मुलीचं ते मॅटर होतं का?
मॅटर.
अरे हा.
हा, तो आहे.
हा?
हा, हा, हा.
काय झाला?
आणि मुलगी कोण?
काय झाला? काय आहे?
नाही, तर त्याला त्याला भोगावं लागणार.
मला काय माहिती आहे?
अरे एवढ्या लहान पोरीच्या वयाची पोरीला तो आई करतो.
हे बघा, हे
हा? जोर करतो. हा? पोरी बरोबर ना?
हा ना?
हे दोघं
अरे,
अरे, तुला
उगाच नाही.
समजतं का?
हा? अरे तू आहे,
तो
नाही, नाही. अरे असं बाबा. हा? अरे काय बोलते पाहिजे बाप? आम्हाला पोरी आहेत, आम्हाला पण. अशा हरामी ना. ह्याच्यासाठी हा, सगळे धंदे करून करता इथे. हा?
बाण म्हणजे बाण.
बाण, बाण, बाण.
हा, माळ नाही, बाण म्हणजे बाण. हो.
बोलला.
पोराने का
आमच्या पोरी पण पोरी आहेत, आम्हाला पोरी आहेत. असं धंदे करत नाही. अशा या एका धर्माच्या नावाखाली असे करत नाही. हा?
सेवेच्या नावाखाली असं
सेवेच्या नावाखाली.
ज्यापर्यंत जात नाही आपण जायचं नाही.
त्यांना पहिले पाठवा. हा, हिला जाऊ दे पहिले.
नाही, नाही, सह्या घ्या, सह्या. वह्यामध्ये सही घेतल्या का म्हणजे सामने वह्यांनी ना सही पहिले घ्या ना, कोणते कोणते गावात आहे ते लिहून
ग्रामपंचायत ठराव नाही
मी काय बोलते, ठाण्यावर सांगते, परवानगी आणली.
ठाण्यावर ना?
आई आई तसं नाही चालत. आई, आपण आदिवासी आहेत ना, नाही चालत.
तुम्ही तर सगळ्यात जुने आहे, जास्त पावसाळ्यात
आई आई उलट तुम्ही सांगायचं की आपल्या आदिवासींचं बाप दादा कोण होते तुम्ही सांगायचं. मग आपले बाप दादा कोण होते?
नाही, आता एकदा याला परमिशन चालू करा, त्याचं नाव विचारा.
2021ची परमिशन दाखवतो.
गेला.
इंद्रे तो
मी काय म्हणतो,
सकाळी प्रार्थना केली तो पोर
नाही, चौथी म्हणजे
हा?
चौथी शिकेल मी, जास्त नाही.
काय माहितीये का,
तू आदिवासी आहेस?
हा, आदिवासी.
पेसा क्षेत्रामध्ये जो पेसामध्ये चौथा जो आहे, चौथा कलम, चौथा 4ब, ह्यानुसार आदिवासी क्षेत्रामध्ये कुठल्या धर्माला नाही, तुझा तसा नाही, धन निरंकारी असो काही असो, त्यांना प्रवेश बंद आहे.
बैठकवाले पण नाही.
हे बंद आहे. कलम 244 जो आपल्याला दिले त्याच्यामध्ये अनुच्छेद 13(3) क हा ग्रामपंचायतला स्वशासनाचा अधिकार देतो, स्वनियंत्रणाचा. ग्रामपंचायतचा निर्णय सुप्रीम कोर्ट पण बदलू शकत नाही. हे जे तुम्ही इतरचे परमिशन दाखवता ना, ह्या तिथे काहीच काम करत नाही.
बिना कामाच्या परमिशन.
ग्रामसभेचा ठराव हा ठराव असतो.
तुमच्या अशा कारकिर्दीमुळे
बघा, आज बघा, आज हे बंद करायचं.
आपल्याकडे भगत नाही का? आपल्याकडे भगत भगत पैसा नाही घे, पैसा भगत नाही घे. हे तुमच्या डोक्यात घुसवलंय ना.
हा, बोला.
म्हणजे मी बंद ठेवला, म्हणजे लोकांना शुक्रवारी म्हणजे त्यांना पाठवून दिलं. नंतर म्हणजे आम्ही
शुक्रवारी साहेब हे अडवलेलं, गेले बोलून.
नाही, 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 म्हणजे साहेब, आम्ही साहेबांनी केले, बरोबर साहेब असे, आणि त्यांनी सांगितलं का म्हणजे तुम्हाला नोटीस पडून दिले नाही, म्हणजे बिंदास सांगते चालू करायला सांगते मी.
त्या दिवशी पण बोललो
कोणता कोणता?
कॅमेऱ्यामध्ये घ्या.
गुरोडा साहेबांनी, वसंत गुरोडाने यांना परमिशन दिली आहे.
वसंत गुरोडाने यांना परमिशन दिली का तुम्हाला जर नोटीस आली नसेल तर तुम्ही बिनधास्तपणे चालू शकता, तुमचं कोणी काही वाकडा करू शकत नाही.
म्हणजे आम्ही सांगते आमचे आम्ही आम्ही सांगत सदस्य आहेत आमचे गावात, म्हणजे आम्ही काय पण करू नाही, म्हणजे त्यांनी सांगितलं सर,
वसंत गुरोडाने हा त्यांना शब्द दिला. बघा, तुम्ही तुमचं गाव नाही.
नाही,
त्यांनी त्यांनी सांगितलं, आम्ही सांगते, आम्ही जाते सदस्य आहेत.
आम्ही सांगितलं.
ग्रामसभेला काय झाला?
बरोबर.
म्हणजे नोटीस सांगते तेव्हा सांगते तुम्ही बंद करा सांगा जेव्हा नाही नाही, मी सांगितलं नाही.
ठराव पास झाला. का नाही,
मी त्याचे झोपून होता, मी गेला आणि म्हणजे
हा.
नाही, मी काय
आम्ही वायफळ बडबड नाही करत. आम्ही वायफळ नाही
नाही नाही, आम्ही गडबड मनीषा, आम्ही गडबड नाही, गडबड नाही करू.
बंद ठेवणार की नाही ते सांगा मला. बंद ठेवणार की नाही सांगा, मला वेगळ्या पद्धतीने हा.
बंदच आहे आमच्या.
कायद्याने जाणार, कायदा मागत पाहिजे.
शेवटपर्यंत.
पण म्हणजे त्याला विचारा.
बंद म्हणजे बंद.
ऐका ना,
तुम्हाला कायदा जो माहित नसेल ना, तर कायदा आम्ही माहिती करून देऊ तुम्हाला.
ऐका ना साहेब, म्हणजे त्याला विचारा वाटल्यास म्हणजे कसं-
त्याला विचारणं आम्हाला गरज नाही.
नाही नाही, ग्रामपंचायतीने ठरवलं.
कलेक्टर आहे का? मंत्री आहे?
अरे गावकरी अख्खा ना, आम्ही गावकरी अख्खा ना. आता तुला परमिशन वसंताने दिला दोघात नाही, मी विचार केला तुला वसंताने तुला परमिशन दिला.
तर म्हटलं ग्रामसभेला आहे.
हा, वसंत रडका गोरवाला यांनी याला नाना ब्रदरला परमिशन दिलेलं वाटतंय असं ते बोलतात त्याच्या तोंडीने.
भाषण पण काढा ना तुम्ही तिथून.
म्हणजे नाही, म्हणजे आज मी गेले सकाळी झोपून आलो.
त्याची व्हिडिओ असेल ती व्हिडिओ काढतो.